नमस्कार, श्री गुरुदेव दत्त मंडळी. भरपूर दत्तभक्तांना माहिती नाही गुरुचरित्र पारायण कसे करावे, कधी करावे, गुरुचरित्र पारायणाचे नियम कोणते, पारायणाला कोणते साहित्य लागतं, पारायण करण्याचा शुभ काळ कोणता, पारायण करता काय तयारी करावी, संकल्प कसा करावा, वाचन कसे करावे व काही महत्त्वाच्या सूचना आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. हे सर्व पाळून जर गुरुचरित्र पारायण केलं तर त्वरित फळ मिळतं. पारायणामध्ये या चुका करू नयेत, त्यामुळे लक्षपूर्वक हा व्हिडिओ पहा. दत्तगुरूंची, श्रीपाद वल्लभांची, श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी दत्तप्रभूंची किंवा स्वामींची अथवा दत्त संप्रदायातील कोणत्याही अवताराचे उपासना करायची झाली तर दत्त संप्रदायात सर्वात महत्त्वपूर्ण मानले जाते ते म्हणजे गुरुचरित्र पारायण वाचन. लाखो भक्तांनी गुरुचरित्र पारायण केली आहेत, त्यांच्या मनोकामना व इच्छा पूर्ण झाली आहेत, असे लाखो अनुभव तुम्हाला ऐकायला मिळतील. आणि गुरुचरित्र पारायणाबद्दल अनेक भक्त वारंवार प्रश्न विचारत असतात. दत्त जयंतीला गुरुचरित्र पारायण कसे करावे, कधी करावे आणि पारायणाचे नियम कोणते, ती माहिती सर्व सोप्या पद्धतीने आपण या व्हिडिओत पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. चला तर, तसं म्हटलं तर गुरुचरित्र पारायणाचा शुभ दिवस, शुभ काळ कोणताच नाही, परंतु मार्गशीर्ष महिन्यामध्ये दत्त जयंती येते, म्हणजे दत्तगुरूंचा जन्मोत्सव व गुरुचरित्रामध्ये दत्तगुरूंच्या अवताराचे चरित्र वर्णन आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये मठामध्ये व दत्तगुरूंच्या मंदिरामध्ये पारायणाचे मोठे मोठे कार्यक्रम केले जातात. त्यामुळे दत्त जयंतीच्या आधी किंवा दत्त जयंतीला समाप्ती येईल अशा पद्धतीने तुम्ही पारायण करू शकता. तुम्हाला पारायणाचा विशेष लाभ प्राप्त होईल. किंवा पारायण असो असे लावा की जे दत्त जयंती दिवशी संपेल. म्हणजे यावर्षी दत्त जयंती 4 डिसेंबर 2025ला आहे, तर तुम्हाला त्याच्या आधी 7 दिवस पारायण चालू करावे लागेल, जेणेकरून तुमचे उद्यापन दत्त जयंतीच्या शुभ दिवशी येईल. गुरुचरित्र पारायण करताना लागणारे सर्व साहित्य पाट, चौरंग, त्यावरती हंतरण्यासाठी लाल वस्त्र, आसन, गुरुचरित्र पोथी, एक नारळ, 4 विड्याची पाने, 2 सुपाऱ्या संकल्पासाठी, तांदूळ, पाणी, एक वाटी, माळ व फुले हे साहित्य आपल्याजवळ असावे. त्याबरोबर धूप, अगरबत्ती असावी. खूप संशोधन करून गुरुचरित्राचे जास्तीत जास्त सर्व नियम तुमच्यासाठी सर्व शोधून आणले आहेत. ते नियम पुढील प्रमाणे. चामड्याऐवजी नायलॉन किंवा रबरी चपल्या जोडे वापरावेत. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत ब्रह्मचर्य पाळावे. पारायण लावले असताना कांदा लसणाचे पदार्थ वर्ज्य करावेत. संध्याकाळी नित्य ध्यान वाचावे. रात्री झोपताना चटई सतरंजी वापर करावा. गादी अथवा उशी घेऊ नये. परान्न करू नये. बाहेरील अन्न खाऊ नये. पारायण काळात कोणाच्याही घरी जाऊ नये. खोटे बोलू नये. कोणाचे वाईट बोलू नये. वाचनाला बसताना गोमूत्र शिंपडून बसावे. पारायणाच्या कालावधीत अंतविधीत जाऊ नये. गुरुचरित्र वाचन पहाटे 3 ते सायंकाळ 4 पर्यंत करावे. 12 ते 12:30 या दरम्यान वाचन करू नये, कारण हा काळ दत्त महाराजांच्या भिक्षा मागण्याचा काळ असतो. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये थोड्या सुद्धा आपल्या नित्यसेवेमध्ये खंड पडू देऊ नये. श्री गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीत पुरुषांनी दाढी वाढवू नये. दाढी व केस कापूही नये. पारायणाच्या आधी शेव करून घ्यावं. उपवास करू नये. दोन्ही वेळेस एक धान्य फराळ करावा. काही समस्या असल्यास इतर खाणं हरकत नाही. पारायणात मध्येच उठू नये किंवा बोलू नये. वाचन हे एका लयीत शांत व सुस्पष्ट असे असावे. तयारी. पारायणाची जागा स्वच्छ, शांत आणि पवित्र जागा निवडावी. देवारा सर्वोत्तम आहे. दिशा. ईशान्य दिशेला तोंड करून बसावे किंवा पूर्वेकडे, उत्तरेकडे तोंड करूनही बसू शकता. पोथीची जागा. पोथीसाठी पाटावर किंवा स्वच्छ ठिकाणी जागा ठेवावी. पारायण सुरू करते वेळेस दत्तगुरूंची मूर्ती किंवा प्रतिमा नसल्यास पाटावरती तांदूळ ठेवून त्यावर सुपारी ठेवून त्या दत्त महाराजांचे आवाहन करावे. पूजा आणि संकल्प. पूजा करताना दीप प्रज्वलित करावा. गुरुचरित्राची आरती करावी. फुले आणि धूपदीप नैवेद्य अर्पण करावा. संकल्प. वाचन सुरू करण्यापूर्वी उजव्या हातात पळीभर पाणी घेऊन आचमन करून संकल्प वाचन. उच्चार. वाचन नेहमी लयबद्ध, शांत आणि एकदम स्पष्ट असावे, जे ऐकल्यानंतर आपल्याला कळेल. प्रत्येक ओवीचा अर्थ समजून घ्यावा.
महत्त्वाच्या सूचना. जर पारायण चालू असताना घरात सूतक आले तर पारायण थांबून दुसऱ्या कोणाकडून तरी पूर्ण करून घ्यावे, ते अर्धवट सोडू नये. नैवेद्य. दररोज सकाळी आणि संध्याकाळी गुरुचरित्राच्या पोथीला नैवेद्य दाखवावा. आहार. पारायण काळात द्विदल धान्य, कडधान्य, शेंगदाणे, डाळी आणि विशिष्ट भाज्या, वांगे, कारले, कांदा, लसूण टाळाव्यात. उपवास असल्यास उपवासाचे पदार्थ खाऊ शकता. हे आहेत पारायणाचे सर्व नियम. पारायण कसे करावे, कधी करावे, पारायणाचे अशा प्रकारे पारायण जर केलं तर तुम्हाला पारायणाचे सर्व फळ लवकरात लवकर प्राप्त होतं. अशाच प्रकारे गुरुचरित्राबद्दल किंवा दत्त संप्रदायातील माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. अशाच नवनवीन व्हिडिओ आपण आपल्या सर्व दत्त भक्तांसाठी घेऊन येणार आहेत आणि लवकरच दत्त जयंती आहे, त्याकरता विशेष व्हिडिओ आपण अपलोड करणार आहोत. चला तर, श्री गुरुदेव दत्त.